नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचं माझ्या Vidhi Nidhan या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा जो विषय बोलणार आहोत आपण तो विषय आहे स्त्री भ्रूण हत्या. स्त्री भ्रूण हत्या या विषयाचे आपण दोन भाग करणार आहोत, कारण या मूळ विषयाचेच तीन भाग आहे. एक स्त्री, एक भ्रूण आणि हत्या. स्त्री हा समाजाशी आणि आपल्या संस्कृतीशी संबंधित असलेला विषय, भ्रूण हा वैद्यकीय शास्त्राशी संबंधित असलेला विषय आणि हत्या हा कायदेशीर विभागाशी संबंधित असलेल्या किंवा न्यायाशी संबंधित असलेला विषय आहे. आपण स्त्री भ्रूण हत्या असा जर दोन भागामध्ये केला, स्त्री आणि भ्रूण हत्या, कारण जी काही गर्भाशयामध्ये भ्रूण हत्या होते ती कधीही पुरुष जातीची झालेली नाही. अपवादात्मक होत असेल, नाही असं नाही, पण हा जो विषय आहे तो स्त्री भ्रूण हत्या आहे. म्हणजे गर्भाशयात जो मारला जातो तो फक्त मुलीचाच गर्भ मारला जातो. मला मुद्दा हा सांगायचा आहे, स्त्री भ्रूण हत्या या विषयावर वर्णन करताना किंवा विवेचन करताना आपण पहिल्यांदा स्त्रीचा विचार करू. स्त्री भ्रूण हत्या कधी आपण स्त्रीवर विचार केलेला आहे का? स्त्रीवर अनेक, स्त्रीचं स्वरूप सांगणारे, स्त्रीचं रूप सांगणारे, स्त्रीचं वर्णन करणारे अनेक ग्रंथ आहेत, परंतु समर्पकपणे स्त्री, सविस्तरपणे स्त्रीचं खऱ्या अर्थानं स्वरूप सांगणारा ग्रंथ आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आहे, तो म्हणजे सिद्धांत कौमुदी आणि बालमनोरमा. या दोन ग्रंथांमध्ये खऱ्या अर्थानं स्त्रीची व्याख्या सांगितलेली आहे. स्त्री म्हणजे काय हे जर विचारलं तर तुम्हाला स्त्री म्हणजे काय हे जर विचारलं तर एक लक्षात ठेवा, आई म्हणून तुम्ही सांगू शकता, लक्षात ठेवा, सौभाग्यवती सांगू शकता, पतिव्रता सांगू शकता, आजी सांगू शकता, कुमारिका सांगू शकता, कोणताही अवस्था सांगितली तर तुम्ही तिचं वर्णन करू शकता. परंतु जर तुम्हाला विचारलं तर स्त्री म्हणजे काय, तर स्त्री म्हणजे काय जर सांगायचं असेल तर तुम्हाला या दोन ग्रंथांचाच आधार घ्यावा लागतो. जर आपण थोडंसं इंग्रजी साहित्याचा विचार केला तर इंग्रजी साहित्याची जी स्त्री सांगितलेली आहे तिचं प्रतिबिंब भारतीय दंड संहितेमध्ये आलेलं आहे. भारतीय दंड संहितेच्या कलम 10 मध्ये मॅन अँड वुमेन अशा दोघांच्या व्याख्या सांगितलेली आहे. नरदेहानं जन्माला आलेला कोणत्याही वयाचा पुरुष असेल तर त्याला मॅन म्हणजे पुरुष म्हणावं, आणि स्त्री देहानं जन्माला आलेली कोणत्याही वयाची स्त्री असेल तर तिला स्त्रीच म्हणावं. बघा, इंग्रजी साहित्यानं व्याख्या केलेली आहे आणि त्या व्याख्या अशा सांगितलेल्या आहे की स्त्री देह आणि वय हे दोनच गोष्टी तिथे अभिप्रेत धरलेल्या आहेत. परंतु आपल्या संस्कृतीमध्ये मात्र अशी जन्मापासून आलेले जे शेवटपर्यंत ज्या अवस्था बदलत गेलेल्या आहेत त्या प्रत्येक अवस्थेचं वर्णन आपल्या संस्कृतीमध्ये केलेलं आहे. मला मुद्दा हा सांगायचा आहे, बालिका असेल, तरुणी असेल, सौभाग्यवती असेल, पतिव्रता असेल, माता असेल आणि आजी असेल, याच अवस्था आहे, पण त्यात दडलेली आहे एक स्त्री. आणि स्त्री भ्रूण हत्या हा विषय जर बोलायचा असेल तुम्हाला, स्त्री सबलीकरण हा विषय बोलायचा असेल तर तुम्हाला स्त्री समजली पाहिजे. मग स्त्री समजावून घेताना सिद्धांत कौमुदी आणि बालमनोरमा काय म्हणते, काय ग्रंथ सांगतो हा, त्याच्यामध्ये संस्कृतमध्ये ती व्याख्या सांगितलेली आहे. ती व्याख्या आपण बघू. स्थै शब्द संगातयो स्त्यायत संगते भवात अश्याम शुक्र शृणोती इति स्त्री, अशी व्याख्या आहे. ती अतिशय सोपी व्याख्या आहे. स्थै, स्थै म्हणजे अस्तित्वात असलेला, अस्तित्वात असलेला शब्द काय? स्थै, स्त्री हा शब्द अस्तित्वात आहे. आणि या स्त्रीची व्याख्या सांगताना सिद्धांत कौमुदी अशी सांगते की संगात भवत, संघात, संघात भवत, असा एक संघात अवयवांचा संघ, अशा एका अवयवांचा संघ जो जिवंत असतो. बघा, पुरुष देहाचे अवयव आणि स्त्री देहाचे अवयव हे एकमेकापासून भिन्न आहे. असा एक अवयवांचा संच, परंतु तो जिवंत आहे. प्रेतालाही अवयव असतात, परंतु ते जिवंत नसतात. म्हणून असा एक अवयवांचा संच जो जिवंत आहे, तो जिवंत आहे आणि त्याच्यामध्ये एक विशेष अवयव आहे आणि तो विशेष अवयव म्हणजे गर्भाशय. गर्भाशय हा एक विशेष अवयव आहे. का विशेष म्हणतो ते मी थोड्या वेळाने सांगतो तुम्हाला. असा एक अवयवांचा संघ का जो जिवंत आहे, तो काय करतो? शुक्र शृणोती. शुक्र शृणोती म्हणजे काय? शृणोती म्हणजे स्वीकारते, दान स्वीकारते. त्या दुसऱ्या देहाकडून शुक्रतंतूचं दान स्वीकारते, दान स्वीकारते. दान स्वीकारल्यानंतर आपल्या गर्भाशयामध्ये प्रतिकृती स्थापन करते. प्रतिकृती स्थापन केल्यानंतर त्याची वाढ करते. शृणोती, वाढ करते. आणि वाढ करून काय करते? वाढ करत असताना त्याच्यात प्राण स्थापित करते. अस्याहम, प्राण स्थापित करते आणि त्या गर्भाला जन्म देते. आणि जी गर्भाला जन्म देते तिला म्हणायचं स्त्री.
सिद्धांत कौमुदी बाल मनोरखा असा एक अवयवांचा संघ, तो संघ जिवंत आहे, तो एका विशेष अवयवानं जन्माला आलेला आहे आणि तो विशेष अवयव म्हणजे तिचं गर्भाशय. त्या गर्भाशयामध्ये काय करते तर ती दुसऱ्याकडून शुक्रजंतूचं दान स्वीकारते. दान स्वीकारल्यानंतर आपल्या गर्भाशयामध्ये एक प्रतिकृती स्थापन करते. स्थापन केल्यानंतर त्याची वाढ करते, त्याच्यामध्ये प्राण टाकते आणि त्या गर्भाला जन्म देते. तिला म्हणायचं स्त्री. मला सांगा, इतकी समर्पक व्याख्या, इतकी चांगली स्वरूप, इतकं चांगलं वर्णन कोणता ग्रंथ करू शकतो? कोणताच करू शकत नाही. मला मुद्दा हा सांगायचा आहे, गर्भाशय. रामसुखदासजी महाराज यांना एक प्रश्न विचारला होता, स्त्रीला समान हक्क देण्याची गरज आहे का? त्यांनी सांगितलं होतं, स्त्रीला समान हक्क देण्याची गरज नाही, कारण स्त्री एका विशेष हक्काने जन्माला आलेली आहे आणि तो विशेष हक्क म्हणजे तिचं गर्भाशय. मला एक सांगा, त्या गर्भाशय जन्माला घेऊन आलेली स्त्री, गर्भाशय घेऊन आलेली जी स्त्री आहे ती तिची शक्ती आहे. ती तिची शक्ती असल्यामुळं, त्या अवयव असल्यामुळंच तिला मातृत्व प्रदान होतं, तिला मातृत्व मिळतं. मला मुद्दा हा सांगायचा आहे की गर्भाशय. आता बघा, विष्णू सहस्रनाम हा जर ग्रंथ उघडला तुम्ही तर त्याच्यात भगवान विष्णूचे 1000 नावं सांगितलेले आहे. त्याच्यामध्ये भगवान विष्णूचे दोन नावं सांगितलेले, हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदना. बघा, हिरण्यगर्भो भूगर्भो माधव मधुसूदना. मला एका सांगा, प्रत्येक स्त्रीमध्ये एकच गर्भाशय असतं की नाही? मग हे दोन गर्भाशय आले कुठून? गर्भाशय आले कुठून? एक हिरण्यगर्भ आणि दुसरा भूगर्भ. विष्णू सहस्रनामामध्ये दोन गर्भाशयाचा उल्लेख आहे आणि एका स्त्रीमध्ये एकच गर्भाशय असतं. मग हे दोन गर्भाशय आले कुठून? तर दोन गर्भाशय कुठून आले ते हे सांगतो मी तुम्हाला आता. आणि भगवान विष्णूने सांगितलेले, लक्षात ठेवा, मी गर्भामध्ये अंशानं असतो, मी गर्भामध्ये अंशाचा असतो, परंतु हिरण्य गर्भामध्ये पूर्णत्वानं असतो. मला एक सांगा, गर्भ आणि हिरण्य गर्भ काय फरक आहे? साधी फरक आहे, तुम्हाला सांगून टाकतो. एक स्त्री, एक माता गरोदर असते, नीट लक्षात घ्या, एक माता गरोदर असते आणि गरोदर असताना जर त्याच्यामध्ये मुलगी असेल, तर मुलीचा जर गर्भ असेल तर लक्षात ठेवा, ती मुलगी एका गर्भामध्ये, तो झाला भूगर्भ. ज्या गर्भामध्ये ती मुलगी वाढते त्याला म्हणतात भूगर्भ. आणि तो जो गर्भ आहे मुलीचा वाढतो, त्यालाही भगवंतानामध्ये एक गर्भाशय दिलेला आहे ना, त्याला एक गर्भाशय आहे ना, ते हिरण्यगर्भ.
ज्याच्यात तिचं वाढ होते ते भूगर्भ, आणि ती जन्माला येताना एक गर्भाशय घेऊन येते ते हिरण्यगर्भ. मला एक सांगा, भगवंत सांगतो की भूगर्भामध्ये मी अंशानं असतो, परंतु हिरण्यगर्भामध्ये मी पूर्णत्वानं असतो. मला एक सांगा, तुम्ही गर्भाशयामधलं बाळ मारता का? कोण मारता तुम्ही? कोणाची हत्या करता? अरे पूर्णत्वानं भगवंत तिथं बसलेला आहे ना, आणि जर पूर्णत्वानं भगवंत बसलेला आहे आणि त्याचाच तुम्ही विनाश करत असेल, तुम्हाला पुढे प्राप्ती चांगली आहे का? तुमचे दिवस चांगले येणार आहे का पुढे? अजिबात चांगले येणार नाही. लक्षात ठेवा, स्त्रीला समजावून घेताना सिद्धांत कौमुदी बघा, विष्णू सहस्रनाम बघा. हिरण्यगर्भो भूगर्भो माधव मधुसूदना. हिरण्यगर्भ हे पहिल्यांदा आहे, नंतर भूगर्भ आहे. कारण पूर्णत्वानं राहणारा ईश्वर, पूर्णत्व राहणारा ईश्वर हा हिरण्यगर्भामध्ये आहे आणि भूगर्भामध्ये तो अंश वाढत असतो, त्याचे तो अंश नाही. मला मुद्दा हा सांगायचा आहे, स्त्री भ्रूण हत्या करताना हा पुन्हा विचार करा, कोणाला आपण कोणाची जागा खेच, कोणाच्या जागेवर आपण अतिक्रमण करतोय, अरे कोणाची जागा नष्ट करतोय, कोणाला नष्ट करतोय आपण. जर खरंच तुम्हाला हे पटत असेल ना, आणि जर तुम्ही ईश्वराला, ईश्वराच्या अंशाला आणि पूर्णत्वानं असणाऱ्या ईश्वराची जागा नष्ट करत असेल तर तुमची परिणिती आणि गती काय होणार ही तुम्हीच ठरवा. आता मला मुद्दा पुढचा सांगायचा आहे. पुढचा मुद्दा आहे, ती जी गर्भ धारण केलेला आहे किंवा तिला गर्भ प्राप्त झालेला आहे आणि त्याच्यामध्ये गर्भ वाढतो. नीट लक्षात घ्या, सिद्धांत कौमुदीने असं सांगितलेलं आहे की गर्भ स्थापन केल्यापासून बाळाला जन्म देईपर्यंत ह्या अवस्थेचं वर्णन सिद्धांत कौमुदीने सांगितलेले आहे. आणि या अवस्थेचं वर्णन तिचं जे असतं त्याला मातृत्व म्हणतो, गरोदरपणा म्हणतो, मातृत्व म्हणतो आपण. आई, मातृत्वाची व्याख्या, आईची व्याख्या कोणी सांगितलेली? किती लोकांनी आजपर्यंत आईवर बोललेले, आईवर चित्रपट आले, आईवर अनेक व्याख्यानं झाले, सगळे काही झाले, पण मला एक सांगा, आईची व्याख्या कोणी सांगितली आजपर्यंत? आईची व्याख्या, आईचं स्वरूप, आईची व्याप्ती सांगणारी एकच माऊली, जगाची माऊली, ज्ञानेश्वर माऊली. लक्षात ठेवा, तुमची आमची काळजी करणारी आपली आई, बाळाला जन्म देऊन त्याची काळजी घेणारी, बाळाला जन्म देऊन त्याची काळजी घेणारी माय आणि सर्व जगाच्या बाळांची काळजी घेणारी माऊली. कोण माऊली? जी सर्व जगाच्या बाळांचा विचार करते ती माऊली आणि स्वतःच्या बाळाचा विचार करते ती माय, ती आई.
या आईची व्याख्या सांगितलेली ज्ञानेश्वर माऊलींनी 18व्या अध्यायामध्ये 589व्या ओवीवर. ओवी अशी आहे: आणि अंगा जीवाची आटणी वेचूनी करी बाळाची पाळती, परी जीवी उबगणे न म्हणे माय. थोडक्यात अंग आणि जीव या दोन गोष्टी सांगितलेले. अंग म्हणजे सौंदर्य आणि जीव म्हणजे प्राण. मला एक मुद्दा हा सांगायचा आहे, तुम्ही नवरी हळदीच्या दिवशी बघा, तिचं ते सौंदर्य बघा. हळदी लागल्यानंतर तिची ती हळदा अंग पिवळं, साडी पिवळी, सगळं पिवळं असतं तिचं. बघा त्या दिवसाचं तिचं रूप. खरंच तुम्ही पौर्णिमेचा चंद्र तरी बघावा, नाही तर हळदी लागलेली नवरी तरी बघावं. दोघांच्याही शीतलच झाला पाहिजे मनुष्य. अंतकरणामध्ये शीतलता आलीच पाहिजे. पूर्ण चंद्राला बघितल्यानंतर आणि हळदीची नवरी बघितल्यानंतर किती सौंदर्य. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस ती लग्न करते किंवा बोहल्यावर उभी राहते, मंगल अष्टक म्हणायला सुरुवात होते, तो काळ तिचं सौंदर्य बघा. आलेली प्रत्येक वऱ्हाडी मंडळीची नजर तिच्यावर असते. सौंदर्याचा परिपाक म्हणलं तर हरकत नाही, त्या दिवशी असते. मला एक सांगा, नटलेली नवरी, तिचं सौंदर्य किती सौंदर्य तिचं, त्या दिवसाची जिची त्या दिवशीची तिची जी सौंदर्य आहे ते तिचं सौंदर्य आयुष्यामध्ये सगळ्यात चांगली दिसणारा तो दिवस तिचा. मला एक सांगा, हळदीच्या दिवशी असलेलं सौंदर्य, लग्नाच्या दिवशी असलेलं सौंदर्य आणि बाळांपणानंतर एक महिन्यानं पाहिलेली स्त्री, काय फरक असतो? खूप फरक असतो. सर्व सौंदर्य उडून गेलेलं असतं, सौंदर्य आटलेलं असतं. स्त्रीदेह तोच असतो, सौंदर्य आटलेलं असतं, संपलेलं नसतं, आटलेलं असतं. मला मुद्दा हा सांगायचा आहे, आटणी होते कशाची? अंगाची म्हणजे सौंदर्याची. आता प्राणाची आटणी कशी होते? बाळांत ही जी अवस्था आहे, ही अवस्था फक्त जिनं बाळाला जन्म दिला ना तिलाच माहिती. ही संधी आहे दोन शब्दांची, बाळ आणि अंत. एक तर बाळ नाही तर अंत. मला एक सांगा, बाळांपणामध्ये काय जायला होतो? जीव जायला होतो. जीवाची आटणी होते, जीवाची आटणी होते, त्या वेदना फक्त तिलाच माहिती. मला एक सांगा, तो मुलगा जो बाळ जन्माला येतं, अक्षरशः त्या आईचा प्राणही घेतं कधी कधी. गेलेले आहेत बाळांपणामध्ये. सांगा सांगा, जर आपल्या जीवावर एखादा उठला तर आपण पुरुष जात कधी सोडू का त्याला? कधी त्याच्यावर परत प्रेम करू का? करूच शकत नाही, करूच शकत नाही. पण माऊली इथं सांगतात, सौंदर्याची आटणी झाली, प्राणाची आटणी झाली आणि अंगाजीवाची आटणी. हे सगळं खर्च करते ती, सौंदर्य खर्च करते, स्वतःचा प्राण खर्च करायला तयारी असते, वेचून करी बाळाची पाळती, तरी सुद्धा बाळाची पाळती करते की नाही? किती प्रेमानं करते. हो, तुम्ही लग्न झालेली जी मुलगी असते ना, नीट लक्षात ठेवा, लग्न होण्यापूर्वी आईबापांनी तिला झोपेतून हलवून हलवून जागा करा, ती मुलगी उठत नाही, उठणार नाही.
उठणार नाही. लग्न झाल्यानंतर तिला आळसच असणार, ती उठणार नाही. पण पहाटे, रात्री कधीही फक्त बाळ रडायला लागू द्या, उठल्याशिवाय राहणार नाही. लक्षात ठेवा, वेचोनी करी बाळाची पाळती ही आई. इतकं करत असताना परिजीवी उबगणे, परंतु कधीही तिला त्याचा उबग येत नाही, कंटाळा येत नाही, कधीच नाही, कधीच कंटाळा येत नाही. आणि जिला कंटाळा येत नाही तिला म्हणायचं आई, न म्हणे माय. सौंदर्य आणि प्राण आणि प्राणाची कोणतीही काळजी न करता सर्व सौंदर्य आणि प्राण खर्ची करण्याची तयारी ठेवून जी बाळाला जन्म देते आणि त्याचं पालन पोषण करते, त्याला कधीच कंटाळा येत नाही. जिला कंटाळा येत नाही तिला म्हणायचं आई. मला मुद्दा हा सांगायचा आहे, एका आईची आणि एका स्त्रीची व्याख्या दोन ग्रंथांनी सांगितलेली. रामसुखदासजी महाराजांनी गृहस्थाश्रमामध्ये कसे राहावे या ग्रंथात अतिशय चांगल्या प्रकारे वर्णन केलेलं आहे या स्त्रीचं. आणि माऊलींनी माय या शब्दाचं सांगताना किंवा आई सांगताना ही एक ओवी सांगितलेली आहे. मला मुद्दा हा सांगायचा आहे, जर आपल्याला स्त्री कळाली असेल तर खरंच सांगा, गर्भपात करणं योग्य आहे का? आणि त्याही मुलीचा, आणि तोही देहामध्येच, गर्भामध्ये मुलीला मारायचं खरंच योग्य आहे का हे? आता तुम्ही विचार करा. पण आता आपल्याला थोडा कायद्याचा विचार करायचा आहे आणि कायद्याच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं गर्भपात हा विषय कधी मांडला गेला. 1971 साली पहिल्यांदा एक कायदा आला आणि त्या कायद्याचं नाव होतं the Medical Termination of Pregnancy Act 1971. पहिल्यांदा गर्भपातावर 1971 साली कायदा करण्यात आला आणि 1971 साली कायदा केल्यानंतर त्याच्यामध्ये दोन गोष्टी ठेवल्या होत्या. प्रथमतः एक, जर एखादी स्त्री गरोदर असताना तिच्या जीवाला धोका होत असेल तर गर्भपात करता येईल. आणि दुसरं होतं की जर एखाद्या बलात्कारासारख्या घटनेतून एखादा गर्भ राहिला किंवा तिच्या मनाच्या विरुद्ध जी मनोवांची संतती असते मनाच्या विरुद्ध, त्याचा गर्भपात करता येईल. आणि तिसरं एक अपवाद ठेवण्यात आला आणि तिथंच सगळं काही संपलं, ते म्हणजे कुटुंब नियोजनाचे किंवा गर्भनिरोधकाचे सर्व साधनं वापरून सुद्धा जर एखादा गर्भ राहिला असेल तर असा गर्भ काढून टाकण्याची परवानगी या कायद्याच्या अंतर्गत देण्यात आली. मला मुद्दा इथं सांगायचा आहे, इथे या कायद्याचं जे जे अपवाद आहे याच्यावरच अनेक गर्भपात केंद्र खोलले गेले.
सरकार मान्य गर्भपात करून मिळेल अशा पाट्या त्या काळात लागल्या, कारण कोणताही मेडिकल प्रॅक्टिशनर असेल तर त्याला गर्भपात करण्याची परवानगी देण्यात आली होती. 1971 साली हा कायदा आला आणि त्याचा सर्वे करण्यात आला 1976 साली. 1976 साली सर्वे केला, त्यावेळेस 1976, 71 ते 76 या काळामध्ये नोंदणीकृत गर्भपात केंद्रावर जे गर्भपात झाले होते ते गर्भपात होते 2,06,710. पुन्हा 5 वर्षानंतर गर्भपाताचं पुन्हा परीक्षण करण्यात आलं आणि 1981 साली जो आकडा बाहेर आला तो आकडा होता 18,21,004. अशा प्रकारे 10 वर्षामध्ये अधिकृत नोंदणीकृत गर्भपात केंद्रावर 18,10,000 21,004 असे गर्भपात झालेले होते. 1993 साली हिंदुस्तान टाइम्समधील वृत्तानुसार स्वास्थ्य आणि परिवार कल्याण मंत्री बी शंकरानंद यांनी संसदेमध्ये सांगितलं की 1993 साली सांगितलं त्यांनी की मागील 3 वर्षामध्ये या भारतामध्ये, मागील 3 वर्षात भारतामध्ये 19 लाख गर्भपात झालेले आहे. आणि हा आकडा या उग्र स्वरूप धारण केल्यामुळे 1993 साली एक कायदा करण्यात आला आणि 1993 साली हा कायदा करण्यात आला. त्या कायद्याचं नाव होतं Pre Conception and Prenatal Diagnostic Test Act 1993 साली. या कायद्यात पुन्हा दुरुस्ती करण्यात आली 2003 साली. मला मुद्दा हा सांगायचा आहे की गर्भपातावर कायदा करून गर्भपातावर नियंत्रण आणण्यासाठी लक्षात ठेवा, कोणत्याही, मी प्रथमच सांगितलं की हे लोकशाही आहे, इथं जर कोणतीही समस्या समाजामध्ये उग्र रूप धारण करत असेल तर तिच्यासाठी कायदा बनवणं हाच एक मार्ग आहे. पण कायद्यासोबतच सर्वात महत्वाचा कोणता मार्ग असेल तर जनजागृती. असे अनेक आजार आहे, अनेक समस्या आहे का ज्या आपण जनजागृतीनं नष्ट केलेल्या आहे. त्यातली पहिली जे आहे ते एड्स. कोणतंही औषध नसताना आपण जनजागृती केली आणि जनजागृतीमधून आज एड्स हद्दपार केला. कोरोनासारखा आजार आला, कोणतंही उपचार उपलब्ध नव्हता, औषधं उपलब्ध नव्हते, परंतु जनजागृती आणि जनजागृतीमुळे आपण कोरोना नियंत्रणात आणला. तसंच स्त्रीभ्रूण हत्या, याच्यासाठी कायदा असेल, कायदा कायद्याच्या जागेवर काम करेल, परंतु मी सांगतो जनजागृती हे फार प्रभावी साधन आहे. आपण या व्हिडिओमधून आपण अशी जनजागृती करू. मी आज फक्त स्त्री या विषयावर बोललेलो आहे. माझा पुढचा भाग येणार आहे भ्रूण हत्या, त्या भ्रूण हत्येवर मी स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहे. मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे धन्यवाद की माझा जो मागील व्हिडिओ होता वहिवाट की तुरुंगवाट निर्णय तुमचा, या व्हिडिओला तुम्ही एक उदंड प्रतिसाद दिला आणि अतिशय चांगला मला ऊर्जा दिली.
खरं सांगू, तुम्ही केलेलं लाईक, तुम्ही केलेलं शेअर आणि तुम्ही केलेले कमेंट हीच माझी खऱ्या अर्थानं ऊर्जा आहे आणि माझी ती प्रेरणा आहे. तुमच्या सर्व सबस्क्रिप्शनवर, लाईकवर आणि कमेंटवर मी हे सर्व बनवतोय. ही ऊर्जा माझी देण्यासाठी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना विनंती करतो की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.